आमच्याकडे 2 तासांसाठी ईडी, सीबीआय आणि पोलीस आले तर 90% भाजप आउटगोईंग करेल, संजय राऊतांचा हल्लाबोल. शिवसेना ठाकरे गटाचे उपनेते सुधाकर बडगुजर यांनी मुख्यमंत्री devendrafadnavis यांची भेट घेतल्यानंतर त्यांची पक्षातून हकालपट्टी करण्यात आली. तर दुसरीकडे महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील हे शिवसेना ठाकरे गटाची साथ सोडणार असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात रंगली आहे. तसेच शिवसेना ठाकरे गटाचे 5 खासदार उपमुख्यमंत्री eknathshinde यांच्या संपर्कात असल्याचं बोललं जात आहे. या पार्श्वभूमीवर शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी जोरदार हल्लाबोल केला आहे. संजय राऊत यांनी म्हटलं आहे की आउटगोईंग वगैरे शब्द बंद करा. पैशाच्या ताकदीवर लोक विकत घेणं किंवा तपास यंत्रणांच्या दबावाखाली लोकांना पक्षांतर करायला भाग पाडणं याला आउटगोईंग, इनकमिंग या शब्दांच्या उपमा तुम्ही देऊ नका. मी मागेही म्हणालोय की 2 तास आमच्याकडे ईडी, सीबीआय आणि पोलीस आले तर राज्याचे सध्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांच्यापासून भाजप ही 90% आउटगोईंग करेल. याला तुम्ही फार मोठं वैचारिक पक्षांतर वगैरे असं म्हणणं पूर्णपणे चुकीचं आहे. कोणाला जायचं आहे, कोणाला थांबायचं आहे हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे. पण पक्षात राहून जर पक्षाविरोधात कारवाई कराल तर तुमच्यावर कारवाई केली जाईल. बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना ही कोणत्याही प्रकारचा दबाव आणि ब्लॅकमेलिंग सहन करणार नाही. हा पक्ष देशाच्या राजकारणातला सर्वात जुना पक्ष आहे. भले अमित शहा यांनी सूड घेण्यासाठी पक्ष फोडण्याचा प्रयत्न जरूर केला असेल, आमदार खासदार eknathshinde यांच्यासारखे लोक फोडले, पण मूळ पक्ष हा मूळ पक्षच आहे. भविष्यात शिवसेना काय आहे हे अमित शहा, नरेंद्र मोदी, devendrafadnavis यांना समजेल, असा हल्लाबोल त्यांनी केला आहे.
आउटगोईंग वगैरे शब्द बंद करा. पैशाच्या ताकदीवरती लोक विकत घेणं किंवा तपास यंत्रणांच्या दबावाखाली लोकांना पक्षांतर करायला भाग पाडणं, याला आउटगोईंग इनकमिंग या शब्दांच्या उपमा तुम्ही देऊ नका. मी मागे म्हणालोय, 2 तास आमच्याकडे ईडी, सीबीआय, पोलीस आले तर राज्याच्या या सध्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्र्यांपासून भाजपा 90% आउटगोईंग करेल. याला काय तुम्ही फार मोठं पक्षांतर किंवा फार वैचारिक पक्षांतर असं म्हणणं हे पूर्णपणे चुकीचं आहे. आता कोणाला जायचं आहे, कोणाला थांबायचं आहे त्यांचा प्रश्न असतो. पण पक्षांतर्गत पक्षात राहून जर पक्षाविरुद्ध कारवाया करा तर तुमच्यावरती कारवाई केली जाईल. शिवसेना माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे ज्या पक्षाचे प्रमुख आहेत, म्हणजे बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना, हे कोणत्याही प्रकारचं दबाव आणि ब्लॅकमेलिंग सहन करणार नाही. हा पक्ष सगळ्यात जुना पक्ष या देशाच्या राजकारणातला आहे. भले अमित शहानी त्यांचा कंडू शमवण्यासाठी, त्यांचा जो सूड महाराष्ट्रावर घ्यायचा आहे त्यांना, त्यासाठी हा पक्ष फोडण्याचा प्रयत्न जरूर केला असेल आमदार खासदार एकनाथ शिंदेसारखे लोक, पण मूळ पक्ष हा मूळ पक्षच आहे. आणि भविष्यात शिवसेना काय आहे हे अमित शहानाही समजेल, नरेंद्र मोदींना समजेल आणि devendrafadnavis यांनाही समजेल.
तेव्हा इनकमिंग, आउटगोईंग किंवा अजून काही ज्या शब्दांचा तुम्हाला वापर करायचा आहे तो जपून करा. पक्षांतर्गत कोणतेही हेवे दावे, ब्लॅकमेलिंग, दबाव हे शिवसेना पक्षप्रमुख स्वीकारणार नाही.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.